विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं पानिपत झालं, महायुतीला दणदणीत विजय मिळाला. पण गेल्या सात महिन्यातील घडामोडी पाहता शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये अनेकदा खटके उडत आहे. तर दुसरीकडे ठाकरेंची शिवसेना आणि भाजप यांची जवळीक वाढत आहेत. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गाठीभेटी वाढल्या आहेत. एकीकडे मुख्यमंत्री फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात शीतयुद्ध सुरू असताना दुसरीकडे ठाकरे आणि फडणवीस यांच्यातील संवाद वाढला आहे. त्याचे पडसाद आता दिल्लीतही उमटू लागले आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीत पुन्हा आणण्याचे प्रयत्न सुरू असल्याची चर्चा दिल्लीत सुरू झाली आहे. राज्यात फडणवीस आणि ठाकरेमधील संवाद वाढलेला असताना दुसरीकडे दिल्लीत भाजपच्या मंत्र्यांकडून ठाकरे सेनेच्या खासदारांना उत्तम वागणूक मिळू लागली आहे. भाजपचे मंत्री ठाकरेंच्या खासदारांशी संवाद साधत आहेत. संसदेचं अधिवेशन सुरू असताना त्यांच्याशी चर्चा करत आहेत. संसदेच्या वर वरड्यात कॉरिडॉरमध्ये त्यांच्याशी गप्पा मारत आहेत. त्यामुळे भाजपच्या मंत्र्यांकडे मतदारसंघातील कामं घेऊन जाणं ठाकरेंच्या खासदारांना सोपं होऊ लागलं आहे. भाजपच्या मंत्र्याच्या वर्तनात अचानक झालेला बदल ठाकरेंच्या खासदारांशी आश्चर्याचा धक्का ठरला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आणत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. दोन हजार बावीसमध्ये त्यांचं सरकार पडलं. या कालावधीत ठाकरे सेना आणि भाजप यांच्यातील संबंध विकोपाला गेले. दोन्ही पक्षामध्ये शत्रुत्व निर्माण झालं. पण आता भाजपचे केंद्रीय मंत्री ठाकरेंच्या खासदारांशी अतिशय जिव्हाळ्यानं बोलत आहे. भाजप नेत्यांचा बदललेला सूर पाहून ठाकरेचे खासदार चकित झाले आहेत. खाजगी ते ते याबद्दल आश्चर्य देखील व्यक्त करत आहे. ठाकरे सेनेच्या राज्यसभेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी ऑपरेशन सिंदूरनंतर केंद्र सरकारनं जगभरातील विविध देशामध्ये पाठवलेल्या शिष्टमंडळात सहभागी झाल्या होत्या. ठाकरेंनी आधी त्यांच्या सहभागाला विरोध केला होता, पण संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी थेट ठाकरेंना कॉल केला. यानंतर ठाकरेंनी हिरवा कंदील दाखवला दाखवला व त्यांचं त्याच चतुर्वेदींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नुकतीच भेट घेतली. ही सदिच्छा भेट होती. त्यांचे फोटोही त्यांनी शेअर केले. शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊत राज्य आणि केंद्र सरकारला सातत्याने लक्ष्य करत आहेत. विविध मुद्द्यावरून ते भाजपवर टीका करत असतात, पण ठाकरे सेनेतील अनेकांचा सूर राऊत यांच्यापेक्षा वेगळा आहे. भाजपशी जुळवून घ्यावं अशी त्यांची इच्छा आहे. त्यातच आता दिल्लीत हवा बदलली आहे. भाजपचे मंत्री ठाकरेंच्या खासदारांशी जिव्हाळ्यानं बोलू लागले आहेत. या सगळ्या घडामोडी शिवसेनेचे प्रमुख नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी अडचणी वाढ यांच्यासाठी अडचणी वाढत आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आता भारतीय जनता पक्ष हा पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याशी जवळीक करून एकनाथ शिंदे यांना दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.